माऊली रामकृष्ण हरी. गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. घराघरामध्ये आनंदाचं वातावरण आहे. साक्षात गणरायाचं आगमन आपल्या घरामध्ये झालेलं आहे. गणाधीश ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. निर्गुण परब्रह्माचं जिथून खऱ्या अर्थानं मूळ आहे, जिथून आरंभ होतो, अशा गणाधीशाचं घराघरामध्ये आगमन झालेलं आहे. आनंदाचं वातावरण घरामध्ये आपल्या प्रत्येकाच्या आहे. हा गणेशोत्सव सर्वांना आनंदी जावा, सुखी जावा. सम गणेशाच्या रूपाच्या विषयी संत म्हणतात, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, तिन्ही देवांचे जन्मस्थान. ब्रह्मा विष्णू आणि महेशांना जन्मस्थान असणारं हे ओंकार स्वरूप आहे. माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानोबाराया सुद्धा म्हणतात, ओम नमो जी अध्या वेद प्रतिपाद्या आणि जय जय सुसव्यद आत्मरूपा, देवा तुची गणेशु सकलार्थ मती प्रकाशू आणि म्हणे निवृत्तीचा दासू अवधारी जिजो. ज्ञानोबारायांनी गणेशाला वंदन करत असताना अशा गणपतीला वर्णन केलेलं आहे, अशा गणेशाला वर्णन केलेलं आहे जो सगळ्यांच्या बुद्धीमध्ये, मती म्हणजे बुद्धी आणि त्या बुद्धीमध्ये प्रकाशित असणारा गणपती आहे. आणि मग असा गणपती पूजनाचं भाग्य आम्हाला प्राप्त झालं. घराघरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. भक्तिभावानं सर्वजण त्या गणेशाची आराधना करतात. आणि मग असा जो गणाधीश ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, निर्गुण परब्रह्माची उत्पत्ती जिथून होते असा गणाधीश आज आमच्या घरी आलेला आहे. आणि मग आपण मनोभावे भक्तिभावे त्याची पूजा, ध्यान, जप सगळ्या गोष्टी करत असतो. आणि म्हणून आम्हाला भक्ती करीत असताना सुद्धा जो मुळारंभ आहे परमात्म्याचा, जसं माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानोबाराया सातवे अध्याय म्हणतात, हे रोहिणीचे जळ तयाचे पाहता येई जे मुळ ते रश्मी नव्हती केवळ होय तो भानू. जसं म्हणले की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आम्ही पाहतो की ज्याला आपण झळया सुद्धा म्हणू शकतो की आपल्याला पाण्याचा आभास होतो आणि त्या ठिकाणी जसं हरिण मृगजळाच्या पाठीमागं धावत असतं त्याला मृगजळसुद्धा म्हणतात. आणि त्या मृगजळाचे जे मूळ आहे, ज्ञानोबारायांनी याचं वर्णन केलेलं आहे, तसं गणाधीशाचं जे मूळ आहे हे रोहिणीचे जळ तयाचे पाहता येई जे मूळ. जसं म्हणले मृगजळ समोर आपल्याला दिसतं, भास होताना पाण्याचा भास होतो, परंतु महाराज म्हणतात की त्याचं जे मूळ आहे ते रश्मी नव्हती केवळ होयते भानू, की सूर्याची तप्तता त्याच्यामध्ये असल्याच्या कारणामुळे त्या त्या ठिकाणी मृगजळाचा भास होत असतो, पण त्या ठिकाणी रश्मी नसते, म्हणजे पाणी नव्हतं, पण त्या ठिकाणी त्याचं मूळ जे होतं ते मूळ केवळ आणि केवळ सूर्यप्रकाश होता. तसं गणाधीशाचं जे मूळ आहे हे मूळ निर्गुण आहे, म्हणून म्हटलं गेलं गणाधीश ईश सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. आणि असा अलौकिक असणारा गणाधीश, असं अलौकिक असणारं गणपतीचं स्वरूप आम्हाला या ठिकाणी पूजण्याचं भाग्य प्राप्त होतंय. आणि त्याही पुढे जाऊन सांगतात की भगवंत म्हणतात हे मजचिया असे मी या विश्वधरीजे. गणाधीशाने काय केलेलं आहे, हे मज माझी असे म्हणजे सगळं त्याच्यामध्ये जगत आहे. हे कुणामध्ये जगत आहे तर त्या गणाधीशामध्ये हे सर्व जगत आहे. आणि असं असणारं हे गणाधीशाचं स्वरूप मी या विश्वधरीजे जैसे सूत्रे मणी, जसं एखाद्या धाग्यामध्ये अनेक मणी ओवलेले असावेत तसं भगवंत या ठिकाणी म्हणतात की गणपतीमध्ये सगळेजण आहेत आणि गणाधीशानं हे सगळं धारण धरलेलं आहे. सुवर्णाचे मणी केले ते सोनियाच्या सुती ओविले, तैसे म्या जगधरिले सभाय अभ्यंतरी. महाराज म्हणतात की एखादं सोन्याचं मणी आहेत आणि त्या सोन्याच्या मण्याला जर सोन्याचाच दोरा ओवावा त्या पद्धतीनं सुवर्णाचे मणी केले. महाराजांनी अतिशय सुंदर शब्दामध्ये या ठिकाणी सांगितले. ज्ञानोबारायांनी त्या गणाधीशाचं वर्णन करीत असताना म्हणतात की बाबा हे जगत गणपतीमध्ये आहे आणि आपण सर्वजण त्याच्याशी एकरूप आहोत. लक्षात घ्या, सुवर्णाचे मणी केले ते सोनियाच्या सुती ओविले, तैसे म्या जगधरिले सभायभ्यंतरी. म्हणजे जसं एखादा सो आतून जर पाहिलं तर सोनंच आहे आणि दोरात जरी पाहिला तरी सुद्धा सोनंच आहे, तसं भगवंतानी नटलेलं हे जग आहे. आणि म्हणून मला भक्ती करत असताना मनोभावे त्या गणाधीशाची अर्चना करत असताना पूजा करत असताना गणपतीला अभिप्रेत असणारी भक्ती व्हावी, गणाधीशाला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आनंद प्राप्त होईल अशी आमच्या हातून भक्ती व्हावी. नाहीतर आज हल्ली आपण पाहतोय की आजची तरुण पिढी जी आहे ते सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपल्या हातून अनेक गोष्टी करतात. वर गणपती असतो, खाली पत्त्याचा डाव चालू असतो, बरेच जण काही काही उपद्व्याप त्या ठिकाणी करत असतात. हे गणेदिशाला किंवा आवडणारी भक्ती नाही आहे. गणित गणपतीला भक्ती आमची मनोभावे असावी, जिच्यामध्ये प्रेम असावं, ज्या भक्तीमध्ये आनंद असावा, मनोभावाची शुद्धता असावी आणि मग खऱ्या अर्थानं भक्तीचा आनंद त्या ठिकाणी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि म्हणून लक्षात घ्या, भक्ती करत असताना गणाधीशाला आवडणारी भक्ती व्हावी, कारण ते मुळारंभ आरंभ निर्गुणाचं, निर्गुण परब्रह्माचं मूळ असणारं ते गणाधीशाचं स्वरूप आहे. आणि त्या स्वरूपामध्ये आम्हाला खऱ्या अर्थानं आज भक्ती करायचं भाग्य प्राप्त होतं आहे. नाहीतर अनेक कितीतरी समजा आता आपण आहोत, लक्षात घ्या, कारण कोरोनासारखा काळ जर आपण पाहिला तर जे काही दोन वर्षापूर्वी गणेश उत्सवामध्ये साजरे करायला आमचे मित्र काही लोक होती ती आज नाही आहेत. उद्या आपण असो किंवा नसो हे माहिती नाही आहे. म्हणून ज्या जे क्षण आम्हाला त्या गणाधीशाचं स्वरूपाची भक्ती करायला मिळालेली आहे ती मनोभावी व्हावी आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अवडंबर नसावं. मनशुद्धीनं आम्ही त्या भगवंताची भक्ती करावी.